मी कुरुंदवाड प्रभाग नंबर 3मधनं सुभाष माने. आमचे उमेदवार श्री विजयकुमार माने सर आणि पुष्पा माने हे दोघेही सुशिक्षित आहेत. आजपर्यंत आमच्या वार्डात जे उमेदवार निवडून गेले त्यांचं इतकं शिक्षण झालं नव्हतं, त्यामुळं आमचा वार्ड जवळजवळ 20 वर्ष मागच पडलेला आहे. वार्डामध्ये महापुराच्या समस्या भरपूर आहेत. त्यानंतर आरोग्याची व्यवस्था नाही. महापूर जरी येऊन गेला तर 8-8 दिवस इथं कोण फरकत नाहीत, त्यामुळं आरोग्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे अतिक्रमणाचा सगळ्यात मोठा विषय अतिक्रमणाचा आहे. बागेची व्यवस्था नाही, बागेची पूर्ण दुरावस्था झालेली आहे. परत महत्त्वाचं म्हणजे आज सरांनी आणि पुष्पा मानेनी लोकांना आणि समाजातल्या लोकांना किंवा आमच्या वार्डातल्या लोकांना शिक्षणाचं महत्त्व पटायसाठी आजपर्यंत सरांनी खूप मोठी कामं केलेली आहेत. म्हणजे प्रत्येक वर्षी शिक्षण हे परीक्षा झाल्या की मुलांना शैक्षणिक साहित्य देऊन त्यांना प्रोत्साहन करायचं, त्यांना प्रोत्साहन द्यायचं, अशी कामं सरांनी बरेच केल्यात. परत त्यानंतर प्रत्येक वर्षी ते रक्तदान शिबिर घेतात. परत त्यांना महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय पक्ष असलेल्या भाजपकडून उमेदवारी मिळाली आणि भाजपचं संपूर्ण भारतामध्ये सरकार आहे, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सरकार आहे आणि तेच जर कधी सत्ता जर कुरुंदवाडमध्ये जर आली तर निधी भरपूर मिळेल आणि सर भरपूर कमी इथं कामं करून दाखवतील. परत तसंच पुष्पा पण भरपूर कामं करून दाखवतील, ही जी आम्हाला खात्री आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सुशिक्षित आहे आणि समाजाचं संघटन कौशल्य दोघांच्यात पण खूप आहे. संघटन कौशल्य इतकं आहे तर सरांनी तर पूर्ण जिल्हा त्यांच्या समाजाचा आणि अध्यक्ष म्हणून त्यांनी हे केलेला आहे. परत पुष्पा माने पण समाजात कायम पुढाकार असतो त्यांचा आणि त्यामुळं आम्ही ठरवलं आहे की आता त्यांची निवडणूक ही त्यांची राहिलेली नाही, आम्ही घेतल्या हातात आणि त्यांना 100% निवडून देणार. निवडणूक झाल्यासारखी आहे, फक्त आम्हाला लीड मागायचा आहे, आता फक्त लीडच घ्यायचा आहे, बाकी काही नाही. निवडणूक झालेली आहे आणि आम्ही समाजाच्या पाठीशी खंबीरपणे राहणार.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.